मीरा रोड परिसरात परप्रांतीय व्यावसायिकांनी काढलेल्या मोर्चाला उत्तर देण्यासाठी आज सकाळपासून महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना ठाकरे गट यांच्या कार्यकर्त्यांकडून मोठा मोर्चा काढण्यात आला. मराठी माणसाला डिवचण्याचे प्रकार सातत्यानं वाढत असल्याच्या पार्श्वभूमीवर हा मोर्चा मराठी अस्मितेच्या रक्षणासाठी असल्याचं कार्यकर्त्यांचं म्हणणे आहे. या पार्श्वभूमीवर अलिबागमध्येही एक धक्कादायक घटना घडली. अलिबाग बाजार या व्यावसायिक संस्थेच्या मालकानं आपल्या व्हॉट्सॲप स्टेटसवर मराठी माणसाला डिवचणारा संदेश ठेवला होता. हा संदेश मराठी समाजाच्या भावना दुखावणारा असल्याचं स्थानिकांनी सांगितलं. सदर प्रकार लक्षात येताच मनसे सैनिकांनी थेट अलिबाग बाजारमध्ये जाऊन संबंधित व्यक्तीला जाब विचारला. या तीव्र प्रतिक्रिया आणि सामाजिक दबावामुळे संबंधित व्यक्तीने महाराष्ट्र सैनिकांची माफी मागितली आणि स्टेटस हटवण्याचे आश्वासन दिले. या घटनेमुळे अलिबागमध्येही मराठी अस्मितेच्या प्रश्नावर जनतेचा रोष दिसून आलाय.
अरे, हे काय लिहिलंस तू? कसं कसं वाटतंय ते आम्हाला काय समजत नाही. गुजराती में भारी बारिश हो रही है, लेकिन मुंबई में नहीं. तू मुंबईमध्ये राहतोस ना? मुंबई में नहीं, मुंबई में बारिश क्यों नहीं आ रही? रेन ने कहा की आया.
मराठी सीख के बाद में इधर
एक दिवस ना मराठी बद्दल दिवस.
टिंगल करतोस काय मराठीची?
तू टिंगल करतोस मराठीची? हा. तरी काय
हा, विटंबना झाली का? भाषेची विटंबना झाली, म्हणजे भाषेची एक टिंगल झाली याचा अर्थ.
नाही नाही, तू कुठला तू जेवतोस कुठे? तू जेवतोस कुठे? मग तू कशाला पाहिजे का हे सगळं टाकायला?
इकडे येऊन आम्ही असं बोलतो का? एवढ्या वर्ष बोलतो का? आम्हाला मराठी येणार, गुजराती शिकून नाही शिकवलं गुजराती मग असं म्हणता तुम्ही?
आई काय आई कुठे इथे?
आज चुकीचं बोललायस तू, स्टेटसच ठेवलाय. आता वातावरण काय चालू आहे तिकडे जिकडे तिकडे?
आमच्या घरात आम्ही पडल्यासारखं राहतोय साहेब.
पहिला कानाखाली कानाखाली पडली असती माझ्याकडून.
आणि आम्ही तर फक्त कानाखालीच मारतो, तुम्ही तिकडे ठार मारता, त्याचं काय हो? तुम्हाला पुरावे दाखवू का? 1960 पासून तुम्हाला सगळं दाखवू का मग? कुठल्या अर्थाने बोलला तुम्हाला पण माहिती आहे.
ऐका, राहता कुठे तुम्ही? महाराष्ट्रामध्ये राहता? पोट कुठे भरतोय? मग तुम्ही कशाला या उंगल्या करायला पाहिजे मराठीबद्दल? हे कसं?
अर्थ काही असेल, तुझा अर्थ काही असेल, याच्या पुढं मराठीवरून काय बोललास, ठोकून ठोकून मारेन तुला, लक्षात ठेव.
हे काय दिवस तिथे वातावरण काय चाललंय तिथे? आपल्याला अलिबागमध्ये हे करायचं आहे का? वातावरण बिघडवायचं आहे का आपल्याला?
म्हणजे तू बोलतोय, तुला यायचं तर शिकून येणार तर नको. हे एवढं एवढं इन्सल्टिंग तुम्ही बोलता, आम्हाला काय अर्थ नाही
स्टेटस काय बोलतो, काय ठेवतो?
माझा उद्देश तसा नव्हता.
तुम्ही कुठल्या तुमचा उद्देश काही असो.
माझा उद्देश तसा कसा होता की तुम्ही मराठी शिका, नंतर तुम्ही इकडे या.
एक मिनिट, तुम्ही कुठल्या ग्रुपवर
याचा अर्थ टिंगल करताय ना तुम्ही?
नाही, मी कुठला मराठीच्या विरुद्ध नाही. मी मराठी शब्दाचं टाकणार नाही आणि ह्याच्यानंतर पण कधी असं काय स्टेटस
अपशब्द वापरणार नाही मराठीबद्दल.
हा, अपशब्द वापरणार नाही मराठी. जो मी स्टेटस ठेवला तो ह्याच्या आधी नंतर कधी ठेवणार नाही आणि मी मराठी शब्द कधी कधी अपशब्द कधी बोलणार नाही.
अपशब्द बोलणार नाही.
ठीक आहे.
तर मी सिद्धू म्हात्रे, मनसे तालुका अध्यक्ष, अलिबाग. आज एका मारवाड्याने जो स्टेटस ठेवला, व्हॉट्सअप स्टेटस ठेवला, त्या मुजोर मारवाड्याने, त्या मारवाड्याला आम्ही सांगितलं, आमच्या मनसे स्टाईलने काय आहे ते उत्तर दिलं. पण या मारवाड्यांना समजायला पाहिजे की ज्या मातीत खाता, ज्या मातीत राहता, त्या मातीबद्दल तुम्हाला प्रेम पाहिजे. तुमच्या त्या भाषेबद्दल, मराठी भाषेबद्दल प्रेम, आदर पाहिजे. जर परत माझ्या मराठीला डिवचण्याचा जर प्रयत्न केला तर आम्ही मनसे म्हणून काय आहे ते स्टाईलनी उत्तर देऊ. यापुढे सांगतो, माझ्या सर्व महाराष्ट्र सैनिकांना आम्ही सांगितले अलिबागमधील की जो जो कोणी मारवाडी, जो जो परप्रांतीय मराठीबद्दल जो द्वेष निर्माण करेल त्याला आम्ही मनसेचे उत्तर देऊन त्याला चोप देणार हे नक्कीच. आमच्या साहेबांच्यावर आज 100च्या वरती केसेस आहेत. आम्ही आज मराठीसाठी केसेस घ्यायला घाबरत नाही. हे प्रशासनाला पण समजलं पाहिजे. जय महाराष्ट्र, जय मनसे.
आज सकाळपासूनच मीरा रोडला जे काही प्रकरण चालू आहे, जो मोर्चा काढला होता आणि त्या मोर्चानंतर आत्तापर्यंत वातावरण त्याचं तापलेलं आहे. तसंच आम्हाला आज निदर्शन झालं अलिबागमध्ये, एक अलिबाग बाजार नावाचं एक दुकान आहे. आता ह्या मारवाड्याने काहीतरी आक्षेपार्ह असं मराठीला खोचक असं, मराठी भाषेला खोचक असं त्याने एक काहीतरी स्टेटस ठेवलं होतं व्हॉट्सअपला. तर त्याचा आम्ही जाब विचारायला त्याला गेलो होतो. आम्ही त्याला बरोबर धडा शिकवलेला आहे. जो काही मनसेकडून जो काही जाब विचारायचा आम्ही तो विचारून आलेलो आहोत. आणि ह्या प्रकारे आमची त्यांच्यावर, अशा लोकांवर करडी नजर आहे, जेणेकरून ह्याच्यानंतर पुढे ह्या अशा गोष्टी घडू नयेत. पहिली गोष्ट म्हणजे ह्यांचे हे धंदे आहेत ते 100% मराठी माणसांवर अवलंबून आहेत, पण तरीही आज हे उर्मटपणे अशा गोष्टी करतायत. ह्या गोष्टी करण्यासाठी त्यांचं हे धडा हे करतायत, त्यामुळे त्यांचा पूर्णपणे आम्ही जाब विचारायला सक्षम आहोत या गोष्टी करण्यात.
Janoday करिता अमूलकुमार जैन, अलिबाग.